राजा आणि गरीब शेतकरी, मनाला खरी झोप देणारी कथा. ही कथा ऐकताना तुमच्या डोळ्यात शांतता आणि हृदयात समाधान उतरेल. डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि स्वतःला एका शांत हिरव्यागार राज्यात पोहोचवा, जिथे पक्ष्यांचा आवाज आहे, झाडाची सावली आहे आणि हवा गार आहे. त्या राज्याचा राजा वीरेंद्रदेव एक दयाळू पण अस्वस्थ मनाचा माणूस होता. त्याच्याकडे सर्व काही होतं, सोने, रत्न, संपत्ती, महाल, पण त्याला झोप लागत नसे. रात्री झोपायचा प्रयत्न केला की विचार डोक्यात फिरत राहायचे. प्रजेला मी आवडतो का? मी खरंच सुखी आहे का? संपत्ती असूनही माझं मन रिकामं का वाटतं? एक दिवस त्याने राजवैद्याला विचारलं, मला झोप लागत नाही, उपाय सांग. वैद्य म्हणाला, राजन, झोप औषधाने नाही मिळत, ती मनशांतीने मिळते. राजा चिडला, मग ती मनशांती कुठे विकत मिळते? वैद्य शांतपणे म्हणाला, ती गरिबांच्या झोपडीत लपलेली असते. राजा गोंधळला. त्याला वाटलं हे कोड आहे आणि त्याने ठरवलं, आज मी शोधणार आहे ती शांत झोप जी मला सापडत नाही. त्या रात्री राजा साध्या वेशात बाहेर पडला. गावात पोचला तेव्हा अंधार दाटला होता. एका झोपडीमधून मंद दिव्याचा प्रकाश दिसत होता आणि आत कोणीतरी गात होतं, जे मिळालं ते पुरेसं आहे देवा, उद्या पुन्हा सूर्योदय दाखव. राजा आत गेला. तिथे एक गरीब शेतकरी आपल्या बायकोसह जेवण करत होता. त्याचं जेवण साधं होतं, फक्त थोडी भाकर आणि कांदा, पण त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. राजा विचारतो, मित्रा, तू इतक्या थोड्यात कसा सुखी दिसतोस? शेतकरी हसून म्हणतो, मित्रा, जे माझ्याकडे आहे त्यात मी आनंद शोधतो. मी रात्रभर झोपतो कारण माझं मन शांत आहे. राजा थक्क झाला. त्याने ठरवलं, आज मी या शेतकऱ्याच्या झोपडीमध्ये झोपतो. रात्री शेतकरी गाढ झोपला. राजा मात्र डोळे मिटूनही विचार करत राहिला, मी किती लोकांवर राज्य चालवतो, पण स्वतःच्या मनावर राज्य चालवता येत नाही.
बाहेर वारा वाहत होता. आकाशात चंद्र उगवला होता. राजाने त्या प्रकाशात शेतकऱ्याकडे पाहिलं. त्याचा श्वास स्थिर, चेहरा शांत आणि पहिल्यांदा राजाच्या मनात ईर्ष्या नव्हे तर आदर निर्माण झाला. त्याला समजलं, झोप सोनेरी पलंगावर नाही मिळत, ती समाधानात मिळते. पहाट झाली. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. शेतकरी उठला आणि राजाला म्हणाला, मित्रा, झोप लागली का? राजा हसला, थोडीशी, पण ती अमूल्य होती. शेतकरी म्हणाला, मित्रा, झोप मनाला लागते, शरीराला नव्हे. राजा त्याला आपली खरी ओळख सांगतो. शेतकरी घाबरतो, पण राजा त्याला म्हणतो, तू माझा गुरु आहेस. आज तू मला मनशांती शिकवलीस. त्या दिवसानंतर राजाने आपल्या दरबारात एक नवीन नियम केला. राज्यातील प्रत्येक माणसाला अन्न आणि समाधान मिळालं पाहिजे. आणि त्या रात्री राजा आपल्या महालात परत गेला. डोळे मिटले, हलक्या वाऱ्याचा स्पर्श जाणवला आणि पहिल्यांदा त्याला गाढ झोप लागली. आता तुम्हीही डोळे मिटा, तुमचं मन शांत करा, जे आहे त्याबद्दल कृतज्ञ व्हा आणि त्या गरीब शेतकऱ्यासारखं समाधान अनुभवत हळूहळू गाढ झोपेत शिरा. शुभरात्री.